नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि दमदार अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, 29 डिसेंबरची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर सर्व महिलांसाठी आलेली आहे 29 डिसेंबरची. पाहू शकता बघा, 1500 नंतर 9000 रुपये जानेवारी हप्ता डायरेक्ट आदेश. तर पाहू शकता बघा, 29 डिसेंबरच्या ह्या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट आहे. 1500 नंतर 9000 रुपये जे ते तुम्हाला वाटप होणार आहे आणि जानेवारीचा हप्ता म्हणजेच आत्ताच तुम्हाला डिसेंबरचा हप्ता त्या ठिकाणी मिळतोच आहे, तेवढ्यात तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे त्याच्या संदर्भात पण ह्या ठिकाणी महत्त्वाचे आणि मोठे अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला समजून जाणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रात हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे अशा पद्धतीची दमदार अपडेट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पाहू शकता बघा, तुम्हाला आता ह्या ठिकाणी पैसे मिळताच आहेत, तेवढ्यात तुम्हाला जानेवारीचा हप्ता येणार आहे. तर ही तुमच्यासाठी खुशखबर आहे की नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. बघा, जानेवारीचा हप्ता तुम्हाला आता ह्या ठिकाणी वाटप होणार आहे, त्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. पाहू शकता बघा, 1500 नंतर 9000 जानेवारी हप्ता डायरेक्ट आदेश जे आहे ते ह्या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल झाला पाहिजे. चला तर मग संपूर्ण माहिती आपण ह्या ठिकाणी पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहितच पाहत असतो, नेहमीच पुराव्याच्या सहितच माहिती पाहत असतो. तर बघा, लाडकी बहीण योजना या महिलांच्या अकाउंटला जमा होणार 9000 रुपये. बघा, 9000 रुपये तुम्हाला येणार आहेत. यामुळे तुम्ही खुश होणार आहात की नाही ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. तुम्ही खुश आहात का? डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळतोय, लाडकी बहीण योजना चांगली आहे का ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. त्यासोबतच तुम्ही खुश आहात की नाही ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. पुढे बघा, तर अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली. बघा, स्वतः मंत्री अदितीजी तटकरे यांनी या संदर्भातची माहिती दिलेली. 9000 रुपये येणार आहेत अकाउंटला, या ठिकाणी जमा होणार आहेत महिलांच्या. तर केव्हा जमा होतील ते पण आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. या योजनेत विधानसभा निवडणुकांमुळे महिलांना पैसे मिळाले बघा नव्हते. या योजनेमध्ये जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमुळे मध्यंतरी जर आपण पाहिलं तर जवळपास ऑक्टोबर ते नोव्हेंबर या दरम्यानमध्ये विधानसभा निवडणूक होती, आचारसंहिता होती, त्यामुळे पैसे जे ते महिलांना मिळाले नव्हते. मात्र आता डिसेंबर महिन्याचे पैसे बघा, डिसेंबर महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, सर्व महिलांनी लक्षात घ्या, जर तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. सर्वांनी लक्षात घ्या, जर तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही, योजनेचे पैसे मिळणार नाही. आणि ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच योजनेचा लाभ मिळेल. या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली. मोठी अपडेट बघा समोर आली. आता काय अपडेट आहे तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड सीडिंग असणं गरजेचं आहे. आधार कार्ड जे आहे ते सीडिंग असणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला भरपूरदा ओरडून ओरडून सांगतोय, सर्व महिलांना आधार सीडिंग तुमचं असणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येतील. जर तुमचे आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. सर्वांनी लक्षात घ्या. सर्व महिलांनी तुमचे जर कोणी नातेवाईक असतील किंवा ज्या काही महिला असतील तर त्या महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा. त्या महिलांना पण या ठिकाणी पैसे मिळाले पाहिजे अशी तुमची इच्छा असेल. कारण बघा, या ठिकाणी सरकार पैसे देते, हे पैसे त्या महिलांना पण मिळाले पाहिजेत. त्यामुळे सर्वात जास्त हा व्हिडिओ तुम्ही त्या महिलांपर्यंत पण पोहोचवायचा आहे ज्या महिलांना आतापर्यंत त्या ठिकाणी पैसे आलेले नाही. कारण योजनेचा नियमच आहे, आधार सीडिंग असणं खूप गरजेचं आहे. आधार सीडिंग जर तुमचं आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. याच पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती समोर आली. ज्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता आणि त्यांचे आधार कार्ड सीडिंग नसेल आणि आत्ता त्यांनी लिंक केले असेल तर त्यांना पैसे मिळणार. बघा, जर समजा तुम्ही जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केला होता आणि त्यांचं आधार कार्ड सीडिंग नसेल आणि आता त्यांनी लिंक केलं असेल तर त्यांना पैसे मिळणार आहेत, अशी माहिती अदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, अशी माहिती स्वतः अदितीजी तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामध्ये पाहू शकता बघा, अदितीजी तटकरे यांना प्रश्न विचारण्यात आला होता की जून जुलैमध्ये अर्ज भरलेल्या ज्या महिलांचे आधार कार्ड सीडिंग नव्हते त्यांना पैसे मिळणार का? त्यावर त्या म्हणाल्या की आम्ही सुरुवातीलाच जेव्हा योजना जाहीर केली होती तेव्हा निकषांमध्ये नमूद केले होते की जुलै आणि ऑगस्ट महिलांनी अर्ज दाखल केला आहे आणि त्या महिलांचे अर्ज मान्य झाले आहेत, त्यांना त्या महिन्यापासून पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा काय म्हटलेलं आहे ह्या ठिकाणी, त्यानंतर ज्या महिलांना रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांना त्या महिन्यापासून लाभ मिळणार आहे. तर बघा, भरपूर अशा महिला आहेत ज्या महिलांना कमी पैसे आले, तर त्याचं काय कारण आहे? तर जुलै ऑगस्टमध्ये जर तुम्ही अर्ज केला असता तर तुम्हाला पूर्ण पैसे आले असते, परंतु जर समजा तुम्ही जुलै ऑगस्टनंतर अर्ज केला असेल त्यामुळे तुम्हाला कमी पैसे आलेले आहेत. तर जुलै ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले आहेत परंतु आधार सीडिंगमुळे त्यांना पैसे मिळाले नाही तर त्यांना देखील आता त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलं. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात रजिस्ट्रेशन केले त्यांना 7500 रुपये मिळाले आहेत, परंतु ज्या महिलांना एकही महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना आता रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. याचाच अर्थ असा की ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळाला नाही त्यांना 9000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. जर समजा तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये अर्ज केला आहे आणि तुम्हाला 0 रुपये मिळाले होते, म्हणजेच एकही रुपया मिळाला नव्हता, तर तुम्हाला 9000 रुपये येणार आहे असं स्वतः या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. आता बघा पुढे महत्त्वाचं म्हणजे 2100 रुपयासंदर्भात बघा, 2100 रुपये कधीपासून, तर लाडकी बहीण योजनेत 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारने केलं होतं. हे पैसे मार्च महिन्यानंतर महिलांना देण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर याबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं अदितीजी तटकरे यांनी सांगितलं. बघा, अर्थसंकल्पीय जे अधिवेशन होईल त्यानंतर यामध्ये निर्णय होईल 2100 रुपये देण्याच्या संदर्भात. सध्या तरी तुम्हाला 1500 रुपयेच वाटप होणार आहे आणि हे 1500 रुपये तुम्हाला मार्चपर्यंत मिळतील. ठीक आहे, मार्चपर्यंत तुम्हाला 1500 रुपयांचाच त्या ठिकाणी हप्ता जो आहे तो मिळणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती. त्यासोबतच आता बघा जानेवारीच्या हप्त्यासंदर्भात बघा, आता हा डिसेंबरचा हप्ता वाटप झाला की तुम्हाला जानेवारीचा पण हप्ता त्या ठिकाणी वाटप होणार आहे. जानेवारीचा पण हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची दमदार अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेली आहे. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. त्यासोबतच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अतिशय महत्त्वाचे आणि दमदार अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहत असतो. त्यासोबतच बघा, 2100 रुपये तुम्हाला 1500 रुपये तुम्हाला मार्चपर्यंत मिळतील. 2100 रुपयांचा निर्णय त्या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये होईल. आणि त्यासोबतच आता बघा डिसेंबरचा जो हप्ता आहे, 6वा हप्ता, तो तुम्हाला मिळाला आहे. भरपूर महिलांना तो 6वा हप्ता मिळाला. त्या महिलांनी पैसे आता त्या ठिकाणी खर्च केले असतील. काही महिलांनी बँकेतून काढलेत, काही महिलांनी काढले नाही. बँकांमध्ये पण गर्द्या झालेल्या आहेत. त्यासोबतच जे काही त्या ठिकाणी तुम्ही पैसे काढतात, समजा तुमचं थंब म्हणजेच अंगठा देऊन तुम्ही त्या ठिकाणी पैसे काढतात, तर त्या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणामध्ये जी काही गर्दी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. तर काळजी करायचं नाही महिलांनी, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. तुम्हाला ज्यावेळेस त्या ठिकाणी गर्दी न करता, जर समजा गर्दी नसेल त्यावेळेस तुम्ही तुमचे पैसे काढू शकता आणि तुम्ही ते खर्च पण करू शकता. ठीक आहे, कारण तुमच्या अकाउंटला ते पैसे आता आलेले आहेत, कुठेही ते जाणार नाही, कोणीही काढून घेणार नाही. तुम्हाला कुठेही सांगितलं जात असेल पैसे वापस जातील, काढून घेतले जातील, तर त्यावर विश्वास ठेवू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे 9000 रुपये महिलांना ह्या ठिकाणी आता वाटप होणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांना एकही रुपया आला नव्हता त्या महिलांना 9000 रुपये वाटप होणार आहे. तर दमदार अपडेट होती, संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. त्यासोबतच जानेवारीचा पण हप्ता तुम्हाला आता लवकरच वाटप होईल. डिसेंबरचा हप्ता संपला की जानेवारीच्या पण हप्त्यासंदर्भाची अपडेट त्या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.